बाई, आज माझी श्रीमंतवाली नणंद येणार आहे रक्षाबंधनला. मला नीट आवरायला बिवरायला लागेल, सगळं घर बीर आवरायला आवरून ठेवते आता पटकन. स्वयंपाक तर झालाय तसा. अहो ताई, आले आहे तुम्ही?
हा, आली ग वहिनी. बरी आहे का तू?
हा.
हा हा, बरी आहे, बरी आहे.
कशा आहेत तुम्ही?
मस्त आहे बघ. तू कशी आहे?
मी पण बरी आहे.
पोरं कुठं गेली ग?
पोरं गेलीत खेळायला, वाटच बघत होते आत्या कधी येणार आहे, आत्या कधी येणार आहे.
होय का? होय का?
हा.
बरं बरं बरं. ऐक ना अगं, मी पोरांना खायला पण आणले.
बाई, नणंद ये, पोरांना खायला बिला दरवेळेस घेऊन येते छान छान.
हो, आणि ते पोरांना ना गाडीमध्ये पेढे बेडे पण आणल्या.
हा.
मग सांग पप्प्याला, सांग आणायला. बरं का?
हो हो, सांगते सांगते.
हा.
पप्प्या, हा जा रे आत्याच्या गाडीत, अं, आत्याच्या डिक्कीत पेढे बिडे आहेत म्हणा, जा.
हा, जा रे, घेऊन ये जा. मग वहिनी, दादा कुठे गेला?
मग दादा आहेत अहो, थोडं कामासाठी बाहेर गेलेत, येतील लगेच पाच मिनिटात.
हा हा, होय का? लवकर बोलून घ्या.
हा हा.
हा.
मग प्रवास चांगला झाला तुमचा?
हा, चांगला झालाय ग. जरा आभाळ पण आहे बाहेर, त्याच्यामुळे जरा तब्येत पण बरी नाही बघ माझी.
अच्छा.
हा, दादा लवकर बोलून घ्या, मला पण जायचंय. हा हा.
हा हा. ताई थांबा हा, मी तुमच्यासाठी पाणी आणते.
हा हा, चालेल.
ताई पाणी घ्या.
हा हा, दे.
ताई आता जेवूनच जा, जेवण तयार आहे तुमच्यासाठी. तुम्ही येणार आहे म्हणून खूप सारे पदार्थ बनवलेत मी पण, खाऊनच जा तुम्ही.
होय.
हा.
अगं वहिनी, कशाला केलं एवढं जेवण? मी काही लग्नाला आलती होय? रक्षाबंधनाला तर आलीये. कशाला केलं एवढं
नाही अहो, तुम्ही आणणार म्हणजे आता काय मी तुम्हाला असंच पाठवणार आहे होय?
होय.
सगळं बनवलंय मी तू.
बरं बरं, मग एक काम कर, तू जेवायला वाढायला घे आणि मी दादाला ओवाळून घेते.
हा हा.
हा, आणि राख्या पण आणल्यात बरं का मी.
हा हा. हम्म. मग ताई तुम्ही दरवेळेस तर भारी भारी राख्या आणता, यावेळेस कसल्या आणल्यात राख्या बघू?
अगं, चांदीच्या राख्या आणल्यात दादाला मी. बाई, मला दोनच तर भाव आहेत, त्याच्यामुळे मग चांदीच्या राख्या आणल्यात मस्त.
बाई चांदीच्या राख्या?
हा हा, हे बघ हे.
नाही नाही, असू द्या, तुम्ही तुमच्या भावालाच दाखवा पहिले. हा ठेवा तुमच्याकडे.
बरं बरं, मग तू काय कर, ओवाळायला घे. हा, ओवाळायचं ताट मांड जरासं आणि मला दे इकडं, आम्ही ओवाळून घेतो मी दादाला, आणि तू जेवायचं बघ तिकडं.
हा हा.
हा, मला पण उशीर होतोय का जायला.
मी लगेच तुम्हाला ओवाळणी तयार करून देते.
हा हा हा, माझ्या नणंद पण येणार आहेत ना घरी.
अच्छा.
हा हा, चालते.
हा ठीक आहे ठीक आहे. बाई काय ननंद आहे, चांदीच्या राख्या घेऊन आली बाई.
हे वहिनी, जेवण लय भारी झालं बघ.
हा.
गुलाबजाम तर एकच नंबर झाले होते बघ.
हा.
कधी रात्री केली होती काय?
हो, रात्री बनवून ठेवले होते, म्हणजे ते सकाळपर्यंत चांगले मुरतील ना म्हणून.
नाही नाही, लय भारी झालते अगं. पुरी तर एकच नंबर झाली, मस्त फुगल्या होत्या बघ पुऱ्या बिऱ्या तर. हा, चल मग वहिनी, येते आता. लय जेवण झाले बघ आता. हा.
अहो ताई आजचे दिवस राहून गेले असते उद्या.
हम्म. अगं, माझी नणंद पण येणार आहे ना घरी, मग त्यामुळे तिला पण वाटतं ना रक्षाबंधनला भावाकडे माहेरा जावं. हा, तिचं पण कड कोड कौतुक व्हावं, साडी बिडीचं थोडी अपेक्षा राहते ग, म्हणून जावं लागते बघ मला. चल मग येऊ का आता?
हो हो, हळू जा हा, काळजी घ्या.
या. हा, चल मग वहिनी, येते मग आता.
हो हो ननंदबाई, हा काळजी घ्या, हळू जा.
हा, चालेल चालेल. हा.
बाई आता माझी ही श्रीमंत ननंद आली होती, ती गेली, आता येईल माझी ती गावंढळ ननंद. बाई ती शेतकरी ननंद तर निव्वळ डोकं खाते माझं.
वहिनी, वहिनी, बरी आहेस काय वहिनी?
कोण आहे?
अगं मी आहे ग.
अगं बाई, तुम्ही आहे? मला वाटलं कोणतं शेजारचं पोरगं आलंय.
हा, मी
आलाय बाई तुम्ही, बसा.
बरं बरं बसते.
काय बाई ननंद बाई, रक्षाबंधनाला तर चांगली साडी घालून येणार, दररोज तर अशीच घालताय. सणवाराची चांगली घालायची ना साडी.
अगं वहिनी, ते रानामध्ये सोया बाया निंदायला त्या आता, म्हणून मग बायाला म्हणला मी माझ्या भावाला जाऊन ओवाळून येतोय रक्षाबंधनला, म्हणून रानातल्या रानात आला बघ. येता येता इथं राख्या घेऊन आला.
बाई, या बाईच्या मागं तर सदा ना कामच असतं. बसा बसा.
वहिनी, दादा कुठे गेलाय ग?
अहो, तुमचे दादा गेले तर रानात, तुमच्या सारखं त्यांना सारखं रानच लागते, रानाच्याच क- कामात राहतात.
होय, बरं बरं. नाही ग, ते रक्षाबंधनाचा आता राखी बांधून आणि जरा मला दादाला बोलायचं होतं बघ. येईल का ग?
तुम्हाला काय बोलायचं ते फोनवर बोला आता. रात दादा काही यायचे नाही, ते कामात असतील. तुमची राखी काय आहे ती ठेवून जा आणि पप्प्याला बांधायची असेल तर बांधून घ्या.
बरं बरं
द्या इकडे राखी असेल तर.
दे.
अहो ताई, मोठ्या ताई पण आत्ताच येऊन गेल्या. त्यांनी तर चांदीच्या राख्या आणल्या होत्या बाई, एवढ्या सुंदर राख्या बनवून आणल्या होत्या त्यांनी. तेव्हाच दादा येऊन गेला तुमचा, आता परत नाही येणार तो. तुम्ही कसल्या राख्या आणल्यात बघू द्या.
अगं वहिनी, तिचं कसं श्रीमंत घर आहे ग वहिनी, मी गावात राहते, तिचं शहरातलं सगळं आहे. मला जसं घडलं तसं आणलंय बाई मी.
बरं, बघू तर आणा.
अगं येता येता घेतल्यात ग, भावाला राखी बांधून जावा म्हणून घेतल्यात बघ वहिनी. हे बघ.
काय बाई ताई, तुमचं जवा तवा तसंच असतं. द्या इकडे त्या राख्या.
पण वहिनी, दादा आला असतं तर बस झालं असतं ग, जरा ओवाळून जा.
दादा बिदा काय येणार नाही आता. त्या मोठ्या ताई आलत्या, त्यांनी पर मोठ्या भावाला आणि छोट्या भावाला चांदीच्या राख्या आणल्या होत्या, पोरांना खायला प्यायला सगळं घेऊन आल्या होत्या. आणि तुम्ही काय या पाच दहा रुपयाच्या दा- राख्याच घेऊन आलात फक्त.
अगं वहिनी, पाच दहा रुपयाची राखी राही ना ग, ह्यात मोठं मोठं अनमोल असतं ग, बहीण भावाचं प्रेम असतं ह्याच्यामध्ये, ह्या धाग्यामध्येच लय जीव अडकतो ग. तिचं काय करतो सा, तिने शहरामध्ये राहते अगं, माझं गरीब घर आहे, तर मग बांधून जावं दादाला म्हणून आलो होतो बघ.
बाई माई मोठी नणंद केवढी श्रीमंत आहे आणि या बारक्या नंदाचं नाही तेव्हा असंच असतं, जेव्हा बघल तेव्हा अशीच येते. अ नणंद बाई, द्या इकडं तुमच्या राख्या, द्या इकडं तुमचा धागा बिगा काय ते द्या इकडं.
पण येणार नाही होय दादा वहिनी?
नाही नाही, दादा दादा लय काम आहेत आता.
होय, बरं बरं जाते मग वहिनी, येते.
हो, जेवण बिवून गेल्या असत्या, पण माझी भाजी नाही झालेली, भाकरी आहे फक्त, भाकरी मिरचू देऊ का तुम्हाला?
नाही नको वहिनी, जेवणच आला म्या.
बरं बरं, ठीक आहे मग.
मोठ्या बहीण नंदला म्हणताना एक करत्या आणि मला म्हणताना अशी करते भाऊजे, अशीच आहे. आता काय बोलावं कोणाला, काय बोलावं? भावाला बोललो तर भावाला वाईट वाटतं, भाऊजाईला बोललो तर ती तर आता काय शेणातल्या किड्यातलेच करते. जाऊ दे बाया, कशाला तिच्या घरची मिरची भाकरी खायची मला. माझ्या भावाला वहिनी दे मग भावाला राखी मग.
हा हा, देते देते.
हा सांग दादाला की बहीण आलती म्हणा तू.
अहो ताई, खाऊन गेलं असतं ना मग, खाऊन तर जा ना. नाही थांबा, चहा केला असता मी, पण दूधच नाही आता. कोरा चहा करू का?
नको वहिनी, राहू दे, माझ्या आयुष्याला कुठं काय असतं बाई, काय बी नसतं, राहू दे, नको, येतो.
हो हो, या या.
हा.
हम्म.
बाई, काय माझी बारकी नणंद, बरं झालं गेली बाई एकदाची. काय त्या पाच दहा रुपयाच्या राख्या आणती आणि त्यासाठी मी पुरण घालत बसू का आता?